नमो शेतकरीचा चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या या दिवशी बँक खात्यात जमा होणार होय. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. मीडिया रिपोर्टमध्ये एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. केंद्र सरकारने सुरू केलेल्या PM किसान योजनेला कॉपी करत राज्य सरकारने पात्र शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही सुरू केली आहे. परंतु या योजनेचा अद्यापही हजारो शेतकऱ्यांना लाभ मिळालेला नाही. काही शेतकऱ्यांना 3 हप्ते मिळाले आहेत, मात्र काही शेतकऱ्यांचे झिरो बॅलन्स बँक खाते बंद अवस्थेत असल्याने काही जिल्ह्यामध्ये 17,000 शेतकऱ्यांना तिन्ही हप्त्याचा लाभ रुपयाचा या ठिकाणी मिळालेला नाही. म्हणजे चौथा हप्ता जुलै अखेर मिळण्याची शक्यता असताना शेतकरी मागील हप्ता मिळवण्यासाठी कृषी खात्याकडे हेलपाटे मारत असल्याचं या ठिकाणी निदर्शनात आलेलं आहे. म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता जुलै अखेर म्हणजे याच आठवड्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. आता याबाबत जिल्हा कृषी अधीक्षक या ठिकाणी म्हणाले की शेतकऱ्यांच्या बँक खात्याची तपासणी सध्या सुरू आहे. महसूल तहसीलदार कार्यालयाकडून व बँकेकडून याचा पाठपुरावा सुरू आहे. या शेतकऱ्यांचे लवकरात लवकर बँक खाते सुरू करून आम्ही त्यांना लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न असल्याचा या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे. अद्याप ज्या बँकेत खातं आहे पण ते बँक खातं चालू नाही आणि ते PM किसान योजनेला जोडलेलं आहे, तेच नमो शेतकरी महासन्मान निधीच्या योजनेला पात्र आहे. म्हणजे आपापले बँक खाते या ठिकाणी व्यवस्थित चेक करा, बरोबर आहे किंवा नाही. आता नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता याच महिन्यात म्हणजे जुलै महिन्याच्या अखेरीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होण्याची शक्यता असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.